जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. सध्या मी Gadchiroliमध्ये आहो आणि Gadchiroliमध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो की भन्ते विनाचार्याची धम्मध्वज यात्रा या ठिकाणी आलेली आहे आणि मोठ्या संख्येत जी आहे आपण बघू शकता आणि या कार्यक्रमाला उपस्थित आहे Gadchiroliमध्ये. हे संपूर्ण दृश्य जे आहे मी तुम्हाला Gadchiroliमधून दाखवत आहे आणि बघू शकता धम्म उपासक उपासिका यांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. त्यांची सुद्धा एकच मागणी आहे की महाबोधी महाविहार जे आहे हे मुक्त झालं पाहिजे. यासाठी जे आहे संपूर्ण Gadchiroli जिल्ह्यातील भीम सैनिक, बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला आलेले आहे. काही वेळातच या ठिकाणी आचार्य सुद्धा या ठिकाणी येणार आहे. भन्ते vinachary यांनी दीक्षाभूमीवरून म्हणजे सतरा ऑगस्ट पासून ही धम्मध्वज यात्रा सुरुवात केली. पहिला टप्पा मुंबईच्या चैत्यभूमीवर संपला आणि दुसऱ्या टप्प्याला ही सुरुवात झालेली आहे. चोवीस तारखेला जे आहे एम पी मध्ये या यात्रेचं समापन होईल. पण मात्र vinachary यांची जी धम्मध्वज यात्रा आहे महाराष्ट्रामध्ये मोठा प्रतिसाद मिळत आहे, कारण प्रत्येकाच्या मनात आहे की महाबोधी महाविहार हे मुक्त झालं पाहिजे आणि हीच लढाई जी आहे संपूर्ण भारतभर आता ही सुरू आहे. भन्ते vinachary जे आहे अडुसष्ट दिवस जे आहे जेलमध्ये राहिले होते. बारा मे दोन हजार पंचवीसला बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी जे आहे त्या ठिकाणी जो वाद झाला होता त्यामध्ये vinachary स्वतःहून आपल्या लोकांसाठी ते धावून गेले होते आणि तिथल्या सरकारने कटकारस्थान रचून भन्ते vinachary यांना जेलमध्ये टाकलं आणि अडुसष्ट दिवस भन्ते vinachary jail राहिले. मात्र भन्ते vinachary खचून गेलेले नाही आहे. भन्ते vinachary जेलात गेले कशासाठी, तर महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी आणि शेवटपर्यंत हा भन्ते vinachary लढा देणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आणि म्हणूनच जसे हे जेलमधून सुटले, पस्तीस पहिली यात्रा जी आहे भन्ते vinachary यांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये बघू शकता समुदाय बघू शकता या ठिकाणी Gadchiroli शहरामध्ये. Gadchiroli शहर जे आहे एकदम महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर आहे, विदर्भातलं शहर आहे, पूर्व विदर्भातलं. आणि विशेष करून मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे आहे बौद्ध उपासक उपासिकांचा जो मोठा सहभाग जो आहे आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. मी तुम्हाला तेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहो. भन्ते vinachary च्या सोबत जे आहे ही सगळी मंडळी आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे आहे हे आता महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी जे आहे हे सगळे सोबत आहे. आणि दोन हजार सव्वीस ला एक भन्ते vinachary यांनी आवाहन केलेलंच आहे की म्हणजे बारा फे फेब्रुवारीला म्हणजे हा लढा जो आहे बारा फेब्रुवारी पासून सुरू झाला. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हा लढा सुरू झाला आणि जे एका वर्षात जे काही घडलं, जे सरकारनं जे कटकारस्थान रचलं, ते सगळ्यांनाच माहीत आहे. पण आता भन्ते विनाचार्याने एकच ऐलान केलेलं आहे की आता आम्ही दिल्ली कूच करू. बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे आमची तारीख राहील आणि दिल्लीमध्ये जे आहे म्हणजे दिल्लीला आम्ही जाम करू असं भन्ते vinachary यांनी नागपूरच्या सभेत सुद्धा सांगितलं आहे. आणि संपूर्ण भारतभर जी आहे आता ही पाच सहा महिने जी आहे हे तयारी राहणार आहे. म्हणून मी माझ्या डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सुद्धा आम्ही एक विनंती करू की हा लढा जो आहे फक्त विनाचार्यांचा नाही आहे, तर हा लढा जो आहे संपूर्ण देशवासियांचा आहे, बौद्ध वासियांचा आहे, कारण भारत बौद्धमयच आहे. म्हणून त्यामुळे जे आहे महाबोधी महाविहाराचा जे जो लढा आहे तो आम्हाला जिंकायचा आहे. कारण आपण बघतो आहे की त्या ठिकाणी अनेक प्रकारचे कृत्य होताना त्या ठिकाणी दिसत आहे, तिथे पिंडदान सुद्धा होत आहे. त्याच्यामुळे आता सगळं जे आमचे बौद्ध बांधव जे आहे ते एकवटले आहे. म्हणून हा जो संपूर्ण जो लढा आता आहे महाराष्ट्रभर याची ही यात्रा सुरू आहे आणि या या संपूर्ण लढ्यासाठी जी आहे ही सगळी मंडळी माझ्या पाठीमागं बघू शकता ही Gadchiroli जिल्ह्यात आहे. दुर्गम भाग असून सुद्धा आता साडेसात वाजताचा वेळ झालेला आहे. संपूर्ण जिल्ह्यामधून जे आहे या कार्यक्रमासाठी विशेष करून उपासिका मोठ्या प्रमाणात आहे. मी तुम्हाला पुन्हा चित्र दाखवतो आहे, हे बघू शकता मोठ्या प्रमाणात उपासिका ज्या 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 ठिकाणी भन्ते विनाचार्यांची जे धम्मध्वज यात्रा ज्या ज्या ठिकाणी गेली महिलांचा मात्र मोठा या प्रमाणात सहभाग आम्हाला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे उपासक सुद्धा आहेत. आता या याचा एक विशेषतः मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की यामध्ये कुठलाही पक्ष नाही, काही नाही, फक्त एकच आमचं एक संघटित होऊन हा जो लढा लढण्याचा हा प्रयत्न सुरू आहे आणि तोही एक सक्सेस आहे. आणि धम्मध्वज vinachary यांच्या धम्मध्वजच्या माध्यमातून जो आहे समाज सुद्धा एकवटला एकवटला सुद्धा आहे आणि सगळी ही जी लढाई आता महाबोधी महाविहाराला मुक्त लढाई आहे. ही सगळी दृश्य आहे मी तुम्हाला डब्ल्यू एच न्यूजवर जे आहे थेट Gadchiroliमधून दाखवत आहे. आणि नक्कीच आता पुढची जे जे धम्मध्वज यात्रा आहे पुढं ही गोंदियाला धम्मध्वज यात्रा पोहोचेल, त्यानंतर जे ही यात्रा जी आहे भंडारामध्ये पोहोचेल, त्याचप्रमाणे एम पी मध्ये सुद्धा ही यात्रा जाणार आहे आणि एम पी मध्ये याचं समापन होणार आहे. पण म्हणूनच आता आपली ही अस्मितेची लढाई आहे आणि ही अस्मितेची लढाई आपल्यासाठी जिंकण्यासाठी संपूर्ण भारतातली बौद्धांनी एकत्र येऊन जे विनाचार्यांनी बारा तारीखची सव्वीस बारा फेब्रुवारी सव्वीसची जी घोषणा केलेली आहे त्या सगळ्यांना आता आपल्याला दिल्ली गाठायची आहे आणि दिल्लीमध्येच दाखवून द्यायचं आहे की आमचं महाबोधी महाविहार ही आम्ही आता घेणार आहोत. निश्चितच सगळे मिळून जे आहे आता या सभेला जसे तुम्ही या सभेला आले तसेच पुढच्याही सभेमध्ये हजर राहा आणि दिल्लीच्या जो आगाज विनाचार्यांनी केला आहे त्यासाठी तुम्ही सुद्धा एकत्र येऊन तो लढा द्या. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.